नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पेमेंट आलेले आहे की नाही याचे स्टेटस चेक करणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. व्हिडिओला कुठे स्किप करू नका. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पेमेंटचे स्टेटस बघण्यासाठी आपल्याला N S M N Y Maha I T dot in या वेबसाईटला आपल्याला भेट द्यायची आहे. वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटला गुगलवर सर्च करून, गुगल क्रोमवर सर्च करून आपल्याला namo shetkari महासन्मान निधी योजनेची वेबसाईटला भेट द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस ओपन होईल. यामध्ये लॉग इन आणि बेनिफिशियरी स्टेटस, आपल्याला शेतकरी निधी योजनेचे, सी एम निधी योजनेचे आपल्याला पेमेंट चेक करण्यासाठी बेनिफिशियरी स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपल्याला आपले पेमेंट स्टेटस चेक करता येईल, नाहीतर मोबाईल नंबर टाकूनसुद्धा आपल्याला इंटरफेसमध्ये चेक करता येईल. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर जर नसेल तर इथं नो या नो your registration number यावर क्लिक करून आपण रजिस्ट्रेशन मिळवू शकता. तर आपल्याला मोबाईल नंबरने चेक करणार आहोत, त्यासाठी मोबाईल नंबर टाकायचा आहे. अशा प्रकारे मोबाईल नंबर टाकल्याच नंतर आपल्याला कॅपचा फिल करायचा आहे. कॅपचा फिल केल्याच्या नंतर आपल्याला गेट डेटा यावर क्लिक करायचं आहे. आपल्याला इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला farmer name, father name, mobile number, आपला आपण कोणत्या स्टेटमध्ये आहे ते स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट, आपले विलेज, आपले टाऊन, आपला होम ॲड्रेस आणि रजिस्ट्रेशन नंबर जर कुणाला मिळालेला नसेल तर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणाहून लिहून घेऊ शकता आणि आपलं रजिस्ट्रेशन झालेली डेटसुद्धा या ठिकाणी आहे.
त्यानंतर आपल्याला bank status success, mail I D असेल तर मेल I डीसुद्धा दिसते. त्यानंतर आपल्याला फंड डिस्ट्रीब्युटेड डिटेलमध्ये आपलं पेमेंटसाठी स्टेटस फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. जर तुम्हाला पाठीमागचे जे दोन फ सेकंड आणि थर्ड पेमेंट होते ते दोन्ही सोबत आलेले आहेत, त्यासाठी आपल्याला पेमेंट स्टेटस सक्सेस सक्सेस तिन्ही ठिकाणी दाखवलेले आहे, फर्स्ट इन्स्टॉलमेंट, सेकंड इन्स्टॉलमेंट आणि थर्ड इन्स्टॉलमेंटमध्ये. त्यानंतर आपल्या बँकेचे नाव आहे, कोणत्या बँकेमध्ये ते पेमेंट जमा झालेले आहे. क्रेडिट डेट पण आहे, कोणत्या दिवशी आपले पेमेंट आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर आपल्याला ई टी आर नंबरसुद्धा आहे. त्यानंतर आपली ट्रान्झॅक्शन फेल रिझन, म्हणजे जर कोणाचे ट्रान्झॅक्शन फेल झालेले असेल तर त्यासाठी रिझनसुद्धा दिलेले असतात. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना पेमेंट फेल आणि रिझन आलेले असेल तर ते कशा कारणामुळे फेल झाले हे आपण चेक करू शकता. तर अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ आणि शेतकऱ्यांच्या उपयोगीचे व्हिडिओ ब बघण्यासाठी चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.